नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi मी दर्शना या यूट्यूब चॅनलवर. आजची सफर आहे कवितेची. वयाच्या पन्नाशीच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात असलेली भावना. संसारातील अडचणी, दुःख सोसताना व्यक्ती इतकी भावनाशून्य होऊन जाते की आपापसातील प्रेम, स्वतःची नातीही विसरून जाते. सर्वात जवळचं, आपुलकीचं असं प्रेमाचं नातंही परकं वाटू लागतं. अशाच प्रत्येक व्यक्तीच्या भावना व्यक्त करणारी ही एक कविता. नाव आहे प्रेम. अर्थ प्रेमाचा शोधण्याचा प्रयत्न आजही सुरूच आहे. अर्थ प्रेमाचा शोधण्याचा प्रयत्न आजही सुरूच आहे. हिशेब प्रेमाचा मांडताना जमा कुठे नि खर्च कुठे लिहावा हे शिकण्याची धडपडही व्यर्थ आहे. हिशेब प्रेमाचा मांडताना जमा कुठे नि खर्च कुठे लिहावा हे शिकण्याची धडपडही व्यर्थ आहे. प्रेम म्हणजे फक्त एक भुलावणी, उथळ उथळ बतावणी. प्रेम म्हणजे फक्त एक भुलावणी, उथळ उथळ बतावणी. तू माझी मी तुझा, तू माझी मी तुझा ही केवळ क्षणिक भावना मनातली. नवलाईची ती जादू असते की देहाची फक्त ओढ असते. नवलाईची ती जादू असते की देहाची फक्त ओढ असते. एकमेकांना कधीच न सोडण्याची शपथ सतत मुखात असते. एकमेकांना कधीच न सोडण्याची शपथ सतत मुखात असते. हातात हात सोबतीला समुद्राची धुंद साथ असते. हातात हात सोबतीला समुद्राची धुंद साथ असते. पावसात एकत्रित भिजण्याची मौज तेव्हा काही औरच असते. पावसात एकत्र भिजण्याची मौज तेव्हा काही और असते. दोन प्रेमी जीवांना चंद्र आणि चांदण्यांची, दोन प्रेमी जीवांना चंद्र आणि चांदण्यांची सुंदर मोहक साक्ष असते. विरह सोसण्याची वेदना दोन्हीकडे सारखीच असते. विरह सोसण्याची वेदना दोन्हीकडे सारखीच असते. दुःखही झेलताना दोघांची वज्रमूठ असते. दुःखही झेलताना दोघांची वज्रमूठ असते. भावना एकमेकांच्या जाणण्याची तीव्र इच्छा मनात असते. भावना एकमेकांच्या जाणण्याची तीव्र इच्छा मनात असते.
ठेच एकास लागल्यास कळ तिची दुसऱ्याच्या हृदयी उठते. ठेच एकास लागल्यास कळ तिची दुसऱ्याच्या हृदयी उठते. हेच प्रेम असते की फक्त चार दिवसांची नवलाई. हेच प्रेम असते की फक्त चार दिवसांची नवलाई. आज या वळणावरी मागे वळून पाहताना, आज या वळणावरी मागे वळून पाहताना वाटे तो एक भास असतो. तेव्हाही जीव एकटाच असतो, आजही तो एकटाच आहे. तेव्हाही जीव एकटाच असतो, आजही तो एकटाच आहे. प्रेमाचे ते भूत सरणावरी जळताना त्यातला एक उभा पाहत आहे. प्रेमाचे ते भूत सरणावरी जळताना त्यातला एक उभा पाहत आहे. सोबत आज एकाची दुसऱ्याला नको आहे. सोबत आज एकाची दुसऱ्याला नको आहे. एकत्र राहताना श्वास एकाचा गुदमरत आहे. एकत्र राहताना श्वास एकाचा गुदमरत आहे. अश्रू एकाचे ओघळताना दुसरा निवांत पाहत आहे. अश्रू एकाचे ओघळताना दुसरा निवांत पाहत आहे. भावना जाणून घेण्याचा उत्साह आज मात्र शून्य आहे. भावना जाणून घेण्याचा उत्साह आज मात्र शून्य आहे. ज्या ओठांनी स्तुतिसुमने वाहिली होती, ज्या ओठांनी स्तुतिसुमने वाहिली होती, त्याच ओठात आज अपशब्दांची रेलचेल आहे. क्षणभरही सोबत न राहावे अशीच मनी आस आहे. क्षणभरही सोबत न राहावे अशीच मनी आस आहे. ते खरे प्रेम होते की होती फक्त भुलावणी. ते खरे प्रेम होते की होती फक्त भुलावणी. प्रेम म्हणजे नक्की काय असते, उत्तर याचे आजही मी शोधत आहे. आजही मी शोधत आहे. धन्यवाद. कविता आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.